हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, इतक्या दिवस मला बाजारला जाण्याची सोय नव्हती. तुमचे दाजी वारीला गेले होते म्हणून मी बापूंबरोबर जात होते, आबा सोडवायला येत होते. खूप तारांबळ होते होती बाजारला जायची. आणि जर बाजारला नाही गेलं तर मग गिराईक काय म्हणतं, तुम्ही मागच्या आठवड्यात आलं नाही म्हणून आम्ही आज दुसरीकडून मटकी घेतली, त्याच्यामुळं जावं पण लागतं. तर बघा, इकडं आता सगळं आवरले, बाजारला जायची तयारी झाली. तर मटकी हुलगा पाट्यांनी आणि पोत्यामध्ये भरलेला आहे, निघालेलं आहे बाजारला. तर खूप तारांबळ होत होती माझी. तर नवीन कोण माझ्या आयडीला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. खरंच तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. मी पुन्हा पुन्हा तेच तेच बोलते, कारण माझी खूप तळमळ आहे यूट्यूबवरती. मला खूप सक्सेस व्हायचं आहे, खूप प्रयत्न करते. प्रयत्नाती परमेश्वर. बोलण्यात थोडं थोडं चुकतं माझं कधी कधी. तर बघा, तुमचे दाजी आज आले तर भारी वाटतंय बाजारला जायला. इतके दिवस खूप तारांबळ होत होती आणि मग धंद्यावाल्या माणसाला घरी राहून चालत नाही आणि करमत पण नाही. तर आता निघाले, पावसाचं झाले वातावरण, त्याच्यामुळं आवरायची गडबड चालली तुमच्या दाजींची, म्हणून बोलत नाही आहे. खूप असं ढगाळ वातावरण झालं आहे, पाहू शकता. तर असं ढगाळ वातावरण झाले, नाही जाती गाडी. तर चला, आता निघालेले आहे. हाय ना हो, बोला की दोन शब्द. तर दाजींना खूप घाई झाली. छत्री आणा येताना. तर छत्री वगैरे अशी कॅरेट घेतलेली आहेत गाडीमध्ये, कारण की जर पाऊस आला, जास्त पाऊस झाला तर काय होतं मग, बसता येत नाही तिथं, कारण कानगावच्या बाजारामध्ये खाली पाणी येतं सगळं. मग त्याच्यामुळं कॅरेटवर बसून तरी गिऱ्हाईक करता येतं. आणि आमच्या आजीची इकडं तळतळ चालली, लवकर जा लवकर जा. ती काय तो बसली, दाजी आली छत्री घेऊन. तर चला, आता इथून पुढचा व्हिडिओ डायरेक्ट बाजारात गेले मी तुम्हाला दाखवते. तर पाहू शकता, आता बाजारात पोचलेलं आहे. तर बघा, या बाई आम्हाला नेहमी ही नव्हतं है ना, उशिरा येता म्हणून उशिरा येता, पण गिरायकाच्या टायमिंगलाच आलं पाहिजे. तर असा बाजार आहे कानगावचा, तुम्हाला दाखवते. आणि आमच्या गाडी 15 दिवस बंद असल्यामुळं त्या गाडीची टेरिंग जाम झालेली आहे. आता ऑइल करावं लागेल उद्या वगैरे. तर चला, बाजार दाखवते तुम्हाला. पाऊस आहे का? पाऊस आहे का? अजिबात नाही. दुष्काळ पडलाय, दुष्काळ पडलाय का? तर चला, आता दुकान लावून घ्यायचं आहे. तर चला, आता पोचलेलो आहे बाजारामध्ये. इथे लावले मटकीची पाटी आणि इकडं आहे हुलग्याची पाटी. आणि आमच्या जागेवरती आज चाचा बसलेले आहेत, कारण त्यांना माहीत नव्हतं आम्ही येणार नाही म्हणून, म्हणजे पावतीवाल्याने बसवलेलं आहे. आणि तिकडं आहे कोराळे मामा, कळीचा नारद. सांगितलं नाही काय मी येणार आहे म्हणून, आणि आल्या आल्या जोरदार भांडणं झाली आमची पावतीवालेवर. कुठे गेला पावतीवाला? पावती घेऊन गेला का संतू भाऊ? आता आम्ही पावती देणार नाही. मारा की, पावती देत नसते. आमच्या जागेत अतिक्रमण आहे. हे आहे कानगावचं मंदिर.
इकडे झालंय बिडी फुकायचं काम. बिडी बिडी फुकू नका. काल बाजारावरून आल्याच्या नंतर ना घरचा व्हिडिओ बनवायला काही जमलंच नाही. तर चला आता मी आणि तुमचे दाजीची थोडी तब्येत थोडीशी बिघडलेली आहे. बघा दाजीची तब्येत खूप खराब झाली, तर दाजींना म्हणलं दवाखान्यात नेऊन एक इंजेक्शन घ्यावं, पाय वगैरे दुखते ते त्यांचे. आणि माझे ताई दादा दाजींची खूप काळजी करतात, पण धंदेवाल्या लोकांना आराम करून चालत नाही. कारण आता मी तुम्हाला सांगितलं की गिऱ्हाईक तुटत असतं म्हणून, की गिऱ्हाईक येत नाही परत आपल्याकडं, म्हणून दाजी आले होते. दाजींनी गाडी वगैरे चालवली, जास्त काय ते बसूनच होते, तसं पण आराम करण्यापेक्षा तिथं पण बसलेलेच होते. तर आता चालले दाजींना पण दवाखान्यात नेणार आहे. आणि लाडकी बहीण योजनेचा आहे ना तो फॉर्म पण मला भरायचा आहे, तर माही केंद्रामध्ये भरून घ्यावं म्हणलं. दाजी आहेत तर आज बरेच दिवस झालं माझं ते काम पेंडिंग पडलेलं आहे. आणि नवीन कोणी असेल माझ्या चॅनलला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन ऑल करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. चिवताई ओम गेलेला आहेत शाळेत आणि ओंबडीचा डब्बा म्हणजेच आपल्या ओम दादाचा डब्बा मी आता चालवला आहे, त्याला देणार आहे जातात आता. आणि तिकडे बघा दाजींनी स्वामींची पूजा वगैरे केली, दिवा दिसत असेल तुम्हाला. तर चला आता माझ्याबरोबर.